झाली आणि आज YouTube तर्फे बऱ्याच जणांना याविषयी कळेल की ओरिजिनल.
हे तुम्ही आमची ॲड केली त्याबद्दल आम्ही तुमचे आभार मानायला पाहिजे.
नाही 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 नाही, thank you.
आमच्या व्यतिरिक्त इतर लोकांनी nashikचा चिवडा, nashik का हा, nashik का तो असं इतर लोकांनी लिहून ठेवलेलं असल्यामुळे लोकांना nashikचा चिवडा म्हणजे तेच वाटतं. आता आपला चिवडा हा सगळ्यात पहिला चिवडा 1904 पासून. चिवडा कोणी गल्ली बोळातल्या माणसाने बनवलेला असला तरी लोक ते घ्यायला इच्छुक असतात.
हां, कोणी असलं.
पण ॲक्च्युअल माहिती लोकांना खूप कमी आहे की जुन्या nashikकरांना कोणालाही विचारलं तर ते पहिले माझं नाव सांगतील.
मेन म्हणजे मला असं समजलं की हा चिवडा जर इकडे घेतला तर त्याची कॉस्ट कमी आहे.
हो,
हाय फ्रेंड्स, आपण आहोत आता nashikला आणि nashikच्या मेन रोड मार्केटमध्ये आहे. मार्केट छोटं आहे पण आम्हाला इथे चिवडा मोठा भेटलेला आहे. सो किती वर्षांची परंपरा आहे?
मार्केट पण मोठं आहे, चिवड्याचं नाव पण मोठं आहे. nashikची स्पेशालिटी ही चिवडा आणि द्राक्ष हीच आहे पूर्वीपासून, इतिहास काळापासून.
अच्छा, मार्केट मोठे. येस.
आता आपला चिवडा हा सगळ्यात पहिला चिवडा 1904 पासून, म्हणजे आता जवळजवळ 120 वर्ष झालेले आहेत आपल्याला.
अच्छा. हम्म हम्म
हा पिढीजात धंदा आहे आपला. म्हणजे माझ्या पंजोबांनी मकाजी पैलवान यांनी हा चालू केलेला व्यवसाय आहे.
हम्म
हा आम्ही खानदानी व्यवसाय पूर्वीपासून करत आलेलो आहे. आमचं गंगा घाटवर मेन दुकान होतं पूर्वी, आता भद्रकालीत मेन शाखा आहे, इथे मेन रोडला ही एक मेन शाखा आहे आणि बाहेर डिस्ट्रीब्यूट प्रत्येक स्टँडच्या इथे आहे आपला.
हम्म.
तर आपल्या चिवड्याची खासियत अशी की आपला चिवडा मसालेदार आहे. पु ल देशपांडेंनी त्यांच्या पुस्तकामध्ये आपला उल्लेख केलेला आहे पान नंबर 185वर की nashikचा चिवडा हा मसालेदार चिवडा मकाजींचाच खायचा, गंगाघाट असं नामवंत असे सिने कलाकार वगैरे आपल्या इथं पूर्वीपासून येतात, आजही येतात.
हां. हो का? अच्छा अच्छा, अरे वा, अरे वा.
खूप मोठमोठे कलाकार आणि दिग्गज असे लेखक वगैरे यांची इथे बैठकही होती काही काळ. आणि सगळं.
आणि मी बघते खूप साऱ्या प्रकारचे चिवडे आहेत, तर काय काय नाव आहेत चिवड्यांची?
हो, याच्यामध्ये आपली ही कडधान्याची भेळ असते, डाळमट मसूरची, पातळ पोह्याचा कच्चा पोह्याचा चिवडा आणि चिवडा हे माझे मेन प्रॉडक्ट आहे, म्हणजे पूर्वीपासून 120 वर्षापासून.
अच्छा
आणि हे गेल्या 25-30 वर्षापासून भेळभत्ता आणि मखमल चिवडा ड्रायफ्रूटवाला हा चालू केलेला आहे.
अच्छा.
तर आत्ता सध्या हे दोन ह्याला जास्त मागणी असते आणि हे जुने लोक ज्यांना माहिती आहे ते हा भेळ आणि कच्चा पोहा मला बाहेरून पण मागवतात.
आणि मेन म्हणजे मला असं समजलं की हा चिवडा जर इकडे घेतला तर त्याची कॉस्ट कमी आहे.
हो, माझं प्रोडक्शन असल्यामुळे मी सगळ्यात कमी किमतीत विकतो.
हां,
जो एजन्सीवाल्यांना देतो तर तिथे एजन्सीवाले त्यांचं कमिशन वगैरे हा धरून तिथला भाव वाढ.
म्हणजे
रेग्युलर चिवड्याच्या याच्यावर 80 रुपयाची प्रिंट आहे, माझ्याकडे तो 60 रुपयाला आहे.
अच्छा. ओ अच्छा, म्हणजे फक्त हा वरचं हे कव्हर एक्सचेंज केलं जातं.
हा 60 रुपयाला.
चिवड्याची क्वालिटी सेम असते, पण तोच चिवडा तुम्हाला बाहेरच्या दुकानामध्ये खूप कॉस्टली मिळेल. तर तुम्हाला जर खरा चिवडा इकडनं डायरेक्ट घ्यायचा असेल तर आपण त्यांचा नंबर आता खाली देतोच आहोत. ताई काय म्हणाल?
हो, माझीही मदत असते. आम्ही दोघंही असतो करायला.
अच्छा
आमच्याकडे मसाल्याचं सिक्रेट हे लेडीजकडनं लेडीजकडे जात जातच येतं, त्यामुळे त्यांचे
मसाज.
अच्छा, सिक्रेट मसाला.
मुख्य हे केले जातात.
अच्छा, म्हणजे तुम्ही स्वतः बनवता?
हां, तर मसाले आम्ही स्वतः करतो.
हो, मसाले हे आम्ही स्वतः बनवतो.
म्हणजे कारागीर जरी आमच्याकडे बाकीचे असले तरी मसाला हा आम्ही स्वतःच
अच्छा.
मसाला हा मेन आहे.
बनवतो, तो आम्ही दुसऱ्या कोणाला बनवून देत नाही.
आणि माझ्या ताईची काय मदत आहे?
हा, ती आता कॉलेजला आहे.
ती अजून लहान आहे.
हा, पण नाही, ती लहानपणापासून दुकान सांभाळते, व्यवस्थित
हा, पण तू पण असतेस.
ती म्हणजे 5वी 6वीला होती तेव्हापासून ती दुकानच वगैरे सांभाळते, ते करते,
सांभाळते. 5वी 6वी पासून इथे येते, तिला सगळं येतं.
व्हेरी नाईस, व्हेरी नाईस.
इथे आहे. तिला इथे सगळं पॅकिंग वगैरे हे ते टोटली तिला सगळं माहिती आहे.
अच्छा, चांगलं आहे. म्हणजे एक एक पिढी आता पुढे वाढत चालली आहे. <laughs> चांगलं वाटलं मला. हा हा हा.
ॲडव्हर्टाईजच्या ह्या दुनियामध्ये मी एवढंच सांगेल की जुन्या नाशिककरांना कोणालाही विचारलं तर ते पहिले माझं नाव सांगतील makaji pahilwan chivda, आणि मग बाकीच्या चिवड्यावाल्यांचं नाव सांगतील.
म्हणजे आधी हा सुरुवातीला हा चालेला चिवडा आहे.
हो, आपण ब्रिटिश सरकारचा एक पैलवान होता धनाप्पा. धनाप्पांची माझ्या पंजोबांची कुस्ती लागलेली होती. त्या कुस्तीमध्ये माझे पंजोबा जिंकले.
अच्छा.
सरकारला कुस्ती मान्य नव्हती तर सरकारने परत कुस्ती लावली. ती कुस्ती पुन्हा माझे पंजोबा जिंकले. तरी ब्रिटिश सरकारचा पैलवान हारला, इगोस्टिक झाल्यामुळे त्यांनी परत तिसऱ्यांदा कुस्ती लावल्यावर समोरच्या पैलवानाने सांगितलं की बुवा हा माझ्यापेक्षा सुपेरियर आहे. त्यांनी कुस्ती सोडून दिली. मग बाहेर मध्ये मैदानाच्या बाहेर ती व्यक्ती स्पोर्ट्समॅन स्पिरिटवाली होती.
हा हा हा.
मैदानाच्या बाहेर विचारलं उदरनिर्वाहाचं साधन काय वगैरे, तर शेती सोडून काहीच नव्हतं. मग त्यांनी आम्हाला ह्या चिवड्याचं सगळं कसा बनवायचा काय ते शिकवलं. तर आम्ही पूर्वी इथे बोर्डावर लावायचो की काही धनाप्पा के शिष्य मकाजी पैलवान यांचा चिवडा, पण ते सोलापूर के हे नाव वाचून लोक निघून जायचे.
अच्छा अच्छा.
110 वर्षापर्यंत ती ओळ आमच्या ह्याच्यावर.
ओ अच्छा.
गुरुचं नाव कोणी लावत नाही, आम्ही 110 वर्ष लावलं, पण लोकांच्या मानसिकतेमुळे आम्हाला ते काढून टाकावं लागलं. याची मला खंत आहे की ज्यांनी आम्हाला
बरोबर, हा, बरोबर. नाही, पण चांगलं आहे, तीच चव तुम्ही जपली आहे इतक्या वर्षापासूनची, ते महत्वाचं.
पण
हा हा
प्रसिद्ध नाशिकचा चिवडा एवढंच लोक वाचतात, एवढंच मानसिकता त्यांची तीच आहे.
मग तो नाशिकचा चिवडा कोणी गल्ली बोळातल्या माणसाने बनवलेला
हा
हा, कोणी असलं.
असला तरी लोक ते घ्यायला इच्छुक असतात. पण ॲक्च्युअल माहिती लोकांना खूप कमी आहे की बुवा कोण प्रॉपर आहे.
आ
तर आम्ही 100 वर्षावाले दोघंच जण आहोत, makaji pahilwan chivda आणि मग kondaji chivda.
अच्छा.
पण आमच्या व्यतिरिक्त इतर लोकांनी नाशिकचा चिवडा, nashik का हा, nashik का तो असं इतर लोकांनी लिहून ठेवलेलं असल्यामुळे लोकांना नाशिकचा चिवडा म्हणजे तेच वाटतं.
हम्म. बरोबर. मला खूप छान वाटतं ऍक्च्युली की या निमित्ताने आम्ही अगदी सहज बाहेर पडलो आणि या निमित्ताने तुमची आज ओळख झाली आणि आज YouTube तर्फे बऱ्याच जणांना याविषयी कळेल की ओरिजिनल.
पण जे तुम्ही आमची ऍड केली तर आम्ही
नाही नाही
आम्ही
तुमचे आभार मानायला
<laughs>
त्यांना आभार मानायला
पाहिजे.
नाही नाही, thank you.
पाहिजे.
तुमचा नंबर आपण खाली देतोच आहे. कुणालाही जर चिवडा घ्यायचा असेल तर डेफिनेटली इकडे या. आणि इकडे या म्हणण्यापेक्षा ते तू ऑल ओव्हर माहिती पुणा आणि तुमचं कुरिअरने पाठवता.
हो, आम्ही कुरिअरनी पण पाठवतो, कुरिअर सर्व्हिसने पाठवतो.
हां,
जिथे काउंटर असेल तिथला तुम्हाला नंबरही देतो की या ठिकाणी काउंटर आहे.
येस येस येस.
पण जर समजा तिथे काउंटर ताजाच पाहिजे असतो, मग ते सांगतात संतोष मैं कल आ रहा हूँ सुबह, तो इतने इतने बजे मैं द्वारका पे रहूँगा, मुझे nashik क्लब में या द्वारका पे दे दे.
हां, <laughs> दिवसाला. हां,
मग त्यांना मी त्यावेळेस डिलिव्हरी देऊन टाकतो.
अच्छा, चांगलं आहे, म्हणजे बांधलेले कस्टमर्स आहेत.
हो हो, हे बापदादांपासूनचे आहे, म्हणजे मुंबई पुण्याचेच कस्टमर पूर्वीपासून सगळ्यात जास्त आहे.
हां, राईट राईट राईट.
नाशिकचे तर आहेच प्रॉपर, पण बाहेरगावचे कस्टमर हे आत्ता धुळा वगैरे मालेगाव हे आत्ता शहर वाढल्यामुळे इकडचे कस्टमर झाले.
हां हां हां.
पण पूर्वी तुम्ही बाहेरगावी जातात त्यावेळेस बहुतेक जण नाशिककर चिवडा घेऊन जातात. का बरं? तर तिथलं food आवडलं नाही किंवा एखादं food फिक्कं वगैरे असलं तर त्या चिवडा टाकला की ते आमच्या मसाल्यामुळे त्याची टेस्ट एकदम इन्क्रीज होऊन त्यांना खायला प्यायला सगळं व्यवस्थित वाटतं. घरी पण समजा एखाद्या दिवशी आपल्या घरी फक्त वरण भात केला आणि आपल्याला मिळमिळीत वाटतंय तर त्याच्यावर टाकून खाल्ला चिवडा कच्चा पोहा तर सगळी मसाल्याची टेस्ट येऊन त्याची त्याची तोंडाची चव वाढवण्यासाठी ही मसाल्याची आपली जी रेसिपी ती अतिशय उत्कृष्ट आहे.
तोंडाची चव वाढवायला
त्यामुळे आम्ही अखिल भारतात प्रसिद्ध ही ओळ जी लावतो आम्ही त्याच्यामुळे लावतो की बा अख्ख्या भारतात सिंहस्थात आमचा माल जातो.
चांगलं आहे. बर.
टेस्ट करून बघा आणि तुम्हीच मला याच्याबद्दल प्रतिक्रिया द्या. हा, ही डाळीची भेळ, हा पातळ पोह्याचा चिवडा जो फक्त ह्या दोन वस्तू फक्त माझ्याकडेच मिळतील तुम्हाला.
टेस्ट खूप छान आहे,
चणा डाळ, मठ, मसूर आणि मूग असे चार प्रकार मिक्स असतात.
अच्छा.
खूप छान आहे. डाळीचा चिवडा मला खूपच अप्रतिम आहे. मी आता पोह्याचा चेक करतो. पोह्याचा सुद्धा छान आहे, कुरकुरीत आहे, क्रंची आहे, क्रिस्पी आणि खूपच छान.
पूर्ण क्रिस्पी येईल तो.
आणि आता फरसाणची चेक करतोय.
हा जनरली जे माइल्ड खाणार आहे त्यांच्यासाठी थोडासा गोडसर आणि फिक्का ठेवलेला पदार्थ आहे.
मिक्स फरसाण टाईप आहे ना हा, खूप छान आहे टेस्ट.
हो, मिक्स आणि हा स्वीटमधला मखमल चिवडा ज्याच्यात ड्रायफ्रुट्स असतात.
तिघांची टेस्ट केली, खूपच छान आहे. ओके, तुम्ही बघता ह्याच्यात ती ड्रायफ्रुट्स चिवडामध्ये दिसत आहेत आपल्याला.
हां, आपला हा रेग्युलर चिवडा, हा तो गोड येईल, तो स्वीट हा
हा गोड आहे वाटतं ना थोडासा, मखमली चिवडा बोलता तुम्ही. खूप म्हणजे तिखटपणा नाही आहे आणि पण
हा त्याला तिखटपणा असतो नॉर्मल, इतरांचा जास्त गुळचट असतो, माझा थोडा मसालेदार असतो पण गोडसरच लागेल तो. आणि हा मसालेदार पूर्ण स्पायसी, जी माझी मेन ओळख आहे रेग्युलर चिवडा, कांदा लसूणवाला आणि जैन लोकांसाठी बिना कांदा लसूणवाला.
ओके.
तर आम्ही पण घेतो आहोत आता हा 1 किलो कांदा लसूण चिवडा आणि अजून बरेच चिवडे घेणार आहोत. सो चांगलं आहे, डेफिनेटली इकडे व्हिजिट करा आणि टेस्ट खरोखर छान आहे. डेफिनेटली यांना ऑर्डर द्या आणि अगदी खात्रीशीर छान चिवडा मिळेल हे मी नक्की सांगेन. तुमचं अगदी भेळीचं दुकान जरी असेल तरी सुद्धा I think हे मिक्स करण्यासाठी फरसाण भेळ खूप छान आहेत एक एक.
हो, खूप.
मराठी माणसाच्या उद्योगाला आपण नक्की सपोर्ट करूया. मला खात्री आहे तुम्ही यांना डेफिनेटली कॉल कराल, त्यांच्याकडनं चिवडा मागवाल आणि एकदा खाल तर नेहमीच मागवाल याची मला खात्री आहे. Thank you so much ताई, thank you भाऊ, thank you बेटा, thank you. Friends, तुम्हाला माहिती होतं का याविषयी? मला नक्की कमेंट करून सांगा. आणि video आवडला असेल तर आपलं चॅनल लाईक करा, शेअर करा आणि नक्की सबस्क्राईब करा. आम्हाला आवडतात तुमच्या कमेंटसुद्धा वाचायला, त्यामुळे कमेंट करत जा आठवणीने. Thank you so much friends. असेच छान छान video घेऊन लवकरच भेटूया.